लक्ष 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 लक्ष.
डॉ. अनंत महादू घाणे यांची भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा जिल्हा अध्यक्षपदी निवड. समाजसेवेत नेहमी अग्रेसर राहून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे समाजसेवक डॉ. अनंत महादू घाणे यांची भारतीय जनता पक्ष अहिल्यानगर उत्तर जिल्हा कार्यकारिणीमध्ये अनुसूचित जमाती मोर्चा जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी त्यांच्या या निवडीबद्दल अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितलं की, ही निवड म्हणजे डॉ. अनंत घाणे यांच्या कार्यनिष्ठा, संघर्षवृत्ती आणि संघटनात्मक कामगिरीची दखल आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटन आणखी बळकट होईल, पक्ष विस्ताराला गती मिळेल, तसेच कार्यकर्त्यांमध्ये एकात्मभाव वृद्धिंगत होईल. अनंत घाणे हे अकोले तालुक्यातील कोणताही प्रश्न अथवा गोरगरिबांचे कोणतेही काम असो, स्वर्गीय मंत्री मधुकरराव पिचड साहेब व माजी आमदार वैभवभाऊ पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाने शेतकरी कर्जमाफी आंदोलन, पीक विमा, आदिवासी भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, डीपी लाईटचा प्रश्न, निकृष्ट रस्त्याचे प्रश्न, रेशनिंग कार्ड, रेशन धान्य पुरवठा, भात हिरडा हमीभाव, ST बस बंद असलेला पुन्हा सुरू करा, सुरू करून प्रश्न मार्गी लावले. नवीन बस मागणी करून नेहमी प्रयत्न, शबरी, PM घरकुल, कृषी खाते प्रकल्प विभाग, पंचायत समिती विभाग, तहसील विभाग यांच्याकडे लाभार्थ्यांचे रखडलेले काम मार्गी लावण्याचं काम करत आहेत. तळागाळात गावागावात पोहोचत जनतेच्या अडचणी समजून प्रश्न मार्गी लावण्याचे नेहमीच प्रयत्न करत असतात. योजना तत्परतेने मार्गी लावतात. त्यांच्या समाजसेवेच्या वृत्तीमुळेच त्यांना हे महत्त्वाचे पद मिळाल्याचे स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं. या निवडीनंतर सर्व स्तरातून डॉ. अनंत घाणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. जबाबदारी योग्यतेने पार पाडण्याचा विश्वास व्यक्त करताना त्यांनी सांगितलं की, कुठल्याही कार्यकर्त्याचा अथवा नागरिकांचा विश्वासघात होणार नाही. सर्वांचा विश्वास जपणे हाच माझा ध्यास असेल. डॉ. अनंत घाणे यांच्या निवडीमुळे जिल्ह्यातील अनुसूचित जमाती मोर्चाचे कार्य अधिक वेगाने आणि प्रभावीपणे पुढे जाईल, असा विश्वास पक्ष कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जात आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.